ब्रह्मदास विद्यालयामध्ये राजाराम बापू पाटील, अण्णाभाऊ साठे, लोकमान्य टिळक यांना अभिवादन. बेलवडे, तालुका कराड येथील कासेगाव शिक्षण संस्थेच्या ब्रह्मदास विद्यालयामध्ये लोकनेते राजाराम बापू पाटील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी मारुती मोहिते तर प्रमुख पाहुणे भगवानराव मोहिते होते. प्रारंभी विद्यालयाचे मुख्याध्यापक जे. बी. माने यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. ब्रह्मदास विद्यालयातील सहा शिक्षक पी. टी. पाटील यांनी स्वागत तर विद्यालयाचे मुख्याध्यापक जे. बी. माने यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. आपल्या प्रास्ताविकामधून त्यांनी लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या कार्याचा आढावा घेऊन लोकमान्य टिळक यांचं कार्य व अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल उपस्थितांना माहिती दिली. विद्यार्थी मनोगतमधून श्रावणी यादव, अंकिता शिंदे, दक्षा कुंभार, कार्तिकी थोरात, संकल्प मोहिते, ओम मोहिते, श्रीवर्धन मोहिते, समर्थ मोहिते, आराध्या थोरात, श्लोक थोरात, कार्तिकी थोरात, स्वामिनी डुबल, राजेश्वरी मोहिते, ईश्वरी थोरात, अमृता माने यासह 25 विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवान मोहिते, ग्रामशिक्षण समिती सदस्य अंकुश मोहिते, जयवंतराव मोहिते, भरतसिंह मोहिते, उत्तम मोहिते, रमेश मोहिते, संजय मोहिते, दिलीप मोहिते, आप्पासाव मोहिते, प्रकाश मोहिते, आनंदराव मोहिते, सुभाष तडाके यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुजा मोहिते, सृष्टी मोहिते तर आभार जी. व्ही. रणदिवे यांनी केलं.
मनोगत होणार आहे.
चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी विनम्र विनंती करते. मंत्रमुग्ध दाही दिशा, दाही दिशा.
स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कार्तिकी आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांनी नकार दिला आणि ते ठामपणे म्हणाले. टिळकांचा कणखर बाणा आणि बंडखोर वृत्ती दिसून येते. भरपूर प्रमाणात.
सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी घटना, टिळक म्हणजे सिंहगर्जना होते. त्यांचा जन्म 23 जुलै
सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव ब्रह्मदास विद्यालय बेलवडे बुद्रुक आहे. सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र. गरिबांचा होता तो आवाज, त्यांच्या लेखणीत होती गाज. शोषितासाठी लढला खरा, अण्णाभाऊ साठे चमकता तारा. शोषितासाठी लढला खरा, अण्णाभाऊ साठे चमकता तारा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावात 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव
मनोगत व्यक्त करत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्र, आज 1 ऑगस्ट लोकनेते राजाराम बापू पाटील यांची जयंती, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. प्रेमाचा पुतळा, भक्तीचा दिवा आणि मैत्रीचा महामेरू असे चैतन्यदायी व्यक्तिमत्व म्हणजे राजाराम बापू, असे चैतन्यदायी व्यक्तिमत्व म्हणजे राजाराम बापू. मित्र, आजचा सांगली म्हणजे त्यावेळचा दक्षिण satara होय. वारणा आणि कृष्णेच्या मधील
प्रेरणा लोकमान्य जनतेला दिली. स्वतंत्राची नवी प्रेरणा लोकमान्य जनतेला दिली. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी संकल्प सूचीमध्ये आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस मी वंदन करून मी माझे भाषण सुरू करते.
राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे हीच माझी नम्र विनंती. लोकनेते राजाराम बापू पाटील हे खूप साधे आणि शांत शांत स्वभावाचे नेते होते. ते शेतकऱ्यांचे खरे मार्गदर्शक होते. त्यांनी शाळा, कॉलेज आणि प्रशिक्षण संस्था सुरू केली. त्यांना वाटायचे की शिक्षणानेच माणूस प्रगती आणि पाणीपुरवठा आणि आरोग्य सुविधा सुरू केली. त्यांच्या या कार्यामुळे हजारो जणांचे जीवन बदलले. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लोककवी व लेखक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऐश्वर्या अनिल थोरात आणि माझ्या शाळेचे नाव ब्रह्मदास विद्यालय, बेलवडे बुद्रुक, बेलवडे बुद्रुक. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक
यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सिंहगर्जना करायला काळीज लागते, सिंहगर्जना करायला काळीज लागते, पण ते सिंहाचेच लागते, पण ते सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणाशी मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून लावणारे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. लोकमान्य टिळक यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.